वा वा वा. ओ दादा, एक शेवपुरी द्या, शेवपुरी.
लवकर देतो.
बर बर बर. वा वा वा, चांगली झाली ना? खातो पहिलं.
खूप भूक लागली यार.
नाही यार, मला पण जाम भूक लागली.
मस्त बकरा आहे रे.
कापू चल मग आता. चल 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 चल.
वा वा वा.
अभी मजा
दादा,
हा,
आएगा ना भिड़ो.
जरा ऍड्रेस सांगता का?
अच्छा, हा
हा.
हा, एक मिनिट हा. हे बघा, इकडून आहे ना, पुढे गेल्यानंतर आधारवाडी चौक लागेल बरं का.
हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
दादा, धन्यवाद, धन्यवाद दादा.
हा हा हा, हा ना, हा हा हा, छान छान, ठीक आहे, ठीक आहे. नाही नाही, thank you. अरे शेवपुरी कोणी खाल्ली? अरे शेवपुरी कोणी खाल्ली? आहे ना, अरे शेवपुरी पण राहिलं नाही आणि माणुसकी पण राहिली नाही. जाऊ दे, मरू दे.